सुवर्ण, आता ना स्थिती अशी झाली, एखाद्या मुलीच्या घरचं लग्न असतं आणि मग सगळ्यांची पळापळ असते आणि कोणीतरी म्हणतं घटिका जवळ आली, तसं आता घटिका जवळ आलेली आहे. निरीक्षक आज संध्याकाळी येत आहेत भाजपचे, उद्याला सकाळी घोषणा होणार आहे भाजपच्या गटनेत्याची आणि शपथविधीची तर तयारी झपाट्यानं सुरू आहे.
होय.
हे सगळं पाहायचं आहे, पण त्याआधी हेडलाईन्स.
हेडलाइन्स प्रायोजक राजयोग पेंट्स, आनंद तुमचा, रंग आमचा.
गेल्या एक तासापासून उदय सामंत सागरवर, तर बावनकुळे सुद्धा सागर बंगल्यावर फडणवीस यांच्या भेटीला पोहोचले. बंद दाराआड चर्चा. शिवसेनेचा अर्थमंत्रालयावर दावा, तर Ajit Pawar अर्थमंत्रीपदासाठी आग्रही, सूत्रांची न्यूज 18 लोकमतला माहिती. Eknath Shinde 4 दिवसानंतर वर्षावर दाखल, त्याआधी ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये केली तपासणी, तब्येत बरी आहे, काळजी करू नका, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला ठरला, सगळ्यात मोठ्या पक्षाला सर्वात मोठा वाटा, भाजपला 23 ते 24 मंत्रिपदं, शिवसेनेला 12 ते 13 तर राष्ट्रवादीला 9 मंत्रिपदं निश्चित. Eknath Shinde यांना पुन्हा मुख्यमंत्री करा, गुलाबराव पाटील यांची मागणी, गुलाबरावांच्या वक्तव्यानं चर्चांना उधाण. 5 डिसेंबरला आझाद मैदानात महायुती सरकारचा महाशपथविधी, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसह 20 मंत्री घेणार पद आणि गोपनीयतेची शपथ. महायुतीच्या नेत्यांकडून आझाद मैदानाची पाहणी, 5 डिसेंबरला होणाऱ्या शपथविधीच्या तयारीचा घेतला आढावा. भाजप प्रदेश कार्यालयात बैठकांना वेग, प्रदेशाध्यक्षांसह मुंबई अध्यक्ष आणि नेत्यांच्या बैठका. उद्याच्या विधिमंडळ नेत्याच्या निवडीबद्दलच्या नियोजनासाठी बैठकीत चर्चा. मारकडवाडीत आज होणारी बॅलेटवरची मतदान प्रक्रिया रद्द, तर आमची लढाई सुरूच राहणार, जानकर यांची माहिती. आता गाफील राहू नका, हिंदुत्वाचा मुद्दा प्रखरतेनं जनतेपर्यंत पोहोचवा, उद्धव ठाकरे यांचे शिवसैनिकांना आदेश. महापालिका निवडणुकीसाठी कंबर कसली. आपण पाहताय न्यूज 18 लोकमत, आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत.